नमस्ते, डेली मनोरंजनमध्ये तुमचं स्वागत आहे. marathi manoranjan सृष्टीतून दुःखद बातमी समोर येत आहे. एका मराठी हरहुन्नरी कलाकाराचे उपचारादरम्यान हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊ कोण आहे तो कलाकार, काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन बोरकर यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांचे अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निधन झाले आहे. गेल्या काही महिन्यापासून त्यांच्यावर ब्रेन स्ट्रोकचा उपचार चालू होता, पण उपचार दरम्यान त्यांचे हॉस्पिटलमध्येच दुःखद निधन झाले आहे. नितीन हे मराठीतच नाही तर हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा त्यांनी खूप छान काम केलं होतं. नितीन बोरकर यांच्या अशा जाण्याने सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलकडून अशा हरहुन्नरी कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.